आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा आहे आणि मोदींच्या या कार्यक्रमाकडे सुप्रिया सुळे यांनी पाठ फिरवली आहे. मोदींच्या हस्ते पुण्यामध्ये विकास कामांचं आज उद्घाटन होणार आहे. पुण्यामधल्या विस्कळीत जनजीवनाची पर्वा न करता हा कार्यक्रम होतोय आणि मोदींच्या कार्यक्रमावर त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. आज पंतप्रधानांचा पुणे दौरा आहे. विविध विकास कामांचं आज लोकार्पण आणि विकास कामांचं भूमिपूजन होणार आहे. मात्र यावर सुप्रिया सुळे नाराज आहेत. गेल्या काही दिवसामध्ये पुण्यामध्ये सातत्यानं पाऊस आहे आणि काल तर तुफान पाऊस पुण्यामध्ये झालाय. पुणेकरांचं जनजीवन विस्कळीत झालंय आणि या विस्कळीत जनजीवनाची पर्वा न करता हा कार्यक्रम होत असल्याची टीका सुप्रिया सुळेंनी व्यक्त केली. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. सीमा, आज मोदींचा पुण्यामध्ये कार्यक्रम आहे, मात्र सुप्रिया सुळेंनी पाठ फिरवली आहे. काय नेमकं सुप्रिया सुळेंचं या संदर्भातलं म्हणणं आहे?
नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज पुणे दौरा नियोजित आहे आणि या विकास कामाच्या उद्घाटनासाठी आज पुण्यामध्ये अनेक विकास कामांचं उद्घाटन केलं जाणार आहे आणि या विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी पुण्यातील जे सर्व लोकप्रतिनिधी आहेत, सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्याचसोबत बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांना सुद्धा या कार्यक्रमाचं निमंत्रण जे आहे ते देण्यात आलेलं आहे. मात्र आज या कार्यक्रमाला सुप्रिया सुळे या उपस्थित राहणार नाहीत अशी माहिती मिळते. त्याचसोबत आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये याआधी सुद्धा पूर परिस्थिती निर्माण झालेली होती, तेव्हा अनेक प्रश्न लोकप्रतिनिधींवरती उपस्थित केले गेले होते आणि काल सुद्धा आपण जर बघितलं तर mumbai सह पुण्यामध्ये अतिवृष्टीमुळे नाहक त्रास जो आहे तो स्थानिकांना सहन करावा लागला आणि आज पंतप्रधानांचा दौरा नियोजित आहे पुण्यामध्ये आणि या कार्यक्रमासाठी सुप्रिया सुळे यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं आणि काल झालेल्या पूर परिस्थितीमुळे, काल झालेल्या अति मुसळधार पावसामुळे पुण्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली त्यात लोकांना खूप त्रास झाला. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे, या सगळ्या पूर परिस्थितीकडे दुर्लक्ष करत हा जो दौरा आहे तो नियोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात नाराजी व्यक्त करत या कार्यक्रमाला उपस्थित न राहण्याची जी माहिती आहे ती मिळते.
ठीक
आज सुप्रिया सुळे या पुण्या दौऱ्यावर नसून या कार्यक्रमाला त्या उपस्थित राहणार नाहीत अशी माहिती त्यांनी स्वतः दिली आहे.
ठीक ठीक सीमा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. तेव्हा सुप्रिया सुळे आजच्या या कार्यक्रमाला खासदार म्हणून उपस्थित राहणार नाहीत, त्यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली, आपली नाराजी व्यक्त केली आहे.
Zee 24 Taas.